लढा आपल्या मुंबईच्या अंतर्गत युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी धारावीतील शाखा क्रमांक एकशे चौऱ्याऐंशीला भेट देऊन उपस्थित शिवसैनिकांना संबोधित केलं गेलं एक वर्ष आपण भेट धारावी पुनर्विकासाचा मुद्दा ऐरणीवर आणला आदित्य ठाकरे यांनी ठामपणे सांगितलं की धारावीचा विकास हा अदाणीसाठी नसून तो धारावीकरांसाठीच व्हायला हवा घर धारावीकरांनाच मिळाली पाहिजे असं ते म्हणाले आगामी काळात अनेक शाखा भेटी करणार असल्याचं सांगितलंय पिढ्यान पिढ्या धारावीत राहणाऱ्या लोकांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेणार असल्याचं त्यांनी नमूद केलं हा लढा केवळ धारावीपुरताच नसून तो आता संपूर्ण मुंबईचा लढा बनलाय संयुक्त महाराष्ट्रासाठी आपले पंजोबा लढले होते त्याचप्रमाणे आता मुंबईसाठी आपण आणि उद्धवची लढत आहोत असं त्यांनी सांगितलं भाजपवर टीका करताना ठाकरे म्हणाले की भाजपवाले खोटे बोलत आहेत टेंडर आम्ही काढलं नाही देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलेल्या मास्टर प्लॅनवरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं ते म्हणाले की फक्त दो दोन हजार दोन सालापर्यंत लोकांनाच पात्रता मिळणार असेल तर बाकीच्यांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पाठवणार का अदानीला कचराही गिळायचा आहे अशी उपहासात्मक टिप्पणीही त्यांनी केली मुंबई महानगरपालिका भाजप चालवत असून ते आता कचरा कर लावणार असल्याचा आरोप ठाकरे यांनी केला आहे आपल्या सरकारनं कधीच कचरा कर लावला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं अदाणी मुंबईला लुटायला निघाले आहेत आणि तुम्हाला कचऱ्यावर घेऊन ठेवणार आहेत अशी भीती त्यांनी व्यक्त केली अदाणीचे दलाल तुम्हाला पैसे देतील पण हे लोक तुम्हाला लुटत आहेत असंही ते म्हणाले मुंबई लुटायला निघालात तर लढा आपल्या मुंबईचा नाही तर धडा आपल्या मुंबईचा तुम्हाला देणार असा सज्जड दम त्यांनी दिला भाजपवाले तुमच्यात भांडणे लावायला आले आहेत बी डीचा विकास उद्धवजींनी केला याचे त्यांनी स्मरण करून दिले हा लढा जिंकायचा असेल तर फायदा सरकारला झाला पाहिजे अदानीला नाही असं ते म्हणाले कचऱ्याच्या डिगारा राहणारची तुम्ही बघा मुंबईला हे कसे गिळायला निघालेले आहेत एका बाजूनी देवणारचं डम्पिंग ग्राउंड ह्यांनी ढापून घेतलं मुंबई महानगरपालिकेकडून महानगरपालिका सांगत होती की आम्हाला हे ग्राउंड गरजेचं आहे आम्ही कचरा जाऊन फेकणार कुठे अदानीने सांगितलं नाही जसं मी धारावी गेळत आहे तसं मला हे ढिगारा पण गिळायचं आहे कारण मला तिथे इकडच्या लोकांना पन्नास ते साठ हजार लोकांना तिथे नेऊन बसवायचं आहे मग मुंबई महानगरपालिकेने कसं बस त्यांना ती जागा दिली अदानीला आणि अदानी म्हणजे मी वैयक्तिक अदानी बोलत नाही त्या समूहला दिली अदानी ग्रुपला दिली अदानी ग्रुपनी नंतर काय केलं त्यांनी पाहिलं कचऱ्याचा ढिगार तर तिथे आहे तो स्वच्छ करायला तीन हजार कोटी लागतील ते तीन हजार कोटी देणार कोण तर मुंबई आता पुढच्या महिन्यापासून मुंबई महानगरपालिका जी आत्ता तीन वर्ष निवडणूक नाही झाली आहे मुंबई महानगरपालिका म्हणजे बीएमसी जी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून चालते बीजेपी चालवते आता गेले तीन वर्ष तीच मुंबई महानगरपालिका आता प्रत्येकावर कचरा कर लावणार कचरा कर म्हणजे कचरा उचलेला पण कर आता एवढे वर्ष तुम्ही इथे मुंबईत राहत आहात मुंबईकर आहात कधी आपल्या सरकारनी आपल्या बीएमसीने कचरा कर लावला होता कचऱ्यासाठी तुम्हाला कोणी पैसे विचारत होते कोणी नाही पण पहिल्यांदा आता बीजेपी बीएमसीच्या माध्यमातून कचरा कर लावणार ते आपल्यावर तसंच प्रॉफर्टी टॅक्स लावत आहे दुकानावर दुकानावर लावत लावत आहे आहे घरांवर लावत आहे उद्धव साहेबांचं एकमेव सरकार होतं ज्यांनी कचरा कर लावला नव्हता आणि पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरे होती त्याच्यावरनं प्रॉपर्टी टॅक्स आपण रद्द केला होता मुंबईकरांवरचा बोजा आपण कमी केला होता पण एका बाजूला उद्धव साहेब जे मुंबईवर प्रेम करतात आणि दुसऱ्या बाजूला भाजप आणि भाजपचे मालक कोण अदानी ते मुंबईला लुटायला निघालेत आणि म्हणून जेव्हा मी तुम्हाला सांगतो ना या मास्टर प्लॅन मध्ये जे त्यांनी सांगितलंय की दोन हजार पर्यंत तुम्ही इथे असाल तर तुम्हाला इथेच घर मिळतील मग लाखो लोकांना बाहेर देवणारच्या डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्यावर किती लोकांना राहायचं इथे कचऱ्याच्या डिगारावर राहायचंय का कोणाला राहायचं नाहीये इथेच राहायचंय धारावीतच राहायचं बरोबर आहे पण हेच अदानी तुम्हाला कचऱ्यावर नेऊन ठेवणार आहेत मिठा घरावर नेऊन ठेवणार आहेत जिथे पाणी भरतं तिथे नेऊन ठेवणार आहेत मान्य आहे असा विकास कारण आता काय की इथे मी आल्यानंतर अदानीचे दलाल गल्ली गल्लीत जातील तुम्हाला पैसे देतील विकत घेण्याचा प्रयत्न करतील तुम्ही ठरवायचंय विकले जाणार आहात की नाही हे तुमच्या हातात आहे सर्वे सुरू जाईल परत सर्वेच्या लोकांना तुम्ही घरात घेणार की तिथूनच लाथ मारून बाहेर काढणार हे तुम्ही ठरवायचं आहे दरवाजा कोणाच्या तोंडावर बंद करायचं ठरवायचं तुम्हाला सांगतो मी हेच तर नाही ह्याच्या पुढेही जाऊन जसं मी सांगितलं ना टीडीआर मुंबईचा स्वतः लुटत आहेत प्रीमियम मुंबईचं स्वतः लुटत आहेत इकडची घरं जर इकडच्या धारावीकरांना घरं मिळणार नसतील तर आज मी अदानीना विचारत आहे जर ह्या सगळ्या धारावीकरांना घरं मिळत नसतील इथे मग नेमका इथे पुनर्विकास कोणाचा होणार आहे हे तुम्ही आम्हाला सांगा मुंबई लुटायची नाही मुंबई जर लुटायला निघाल तर नुसतं लढा मुंबईचा नाही धडा मुंबईचा काय आहे तो आम्ही तर थांबणार नाही हा लढा फार मोठा असणार आहे हा एका मोर्चा संपणार नाहीये आपल्याला ताकद आपली लागणार आहे एकजूट आपली लागणार आहे अदानीचे लोक असतील भाजपचे लोक असतील तुमच्यामध्ये धार्मिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतील आपण कुठे विकरले जाणार आहोत का भाषेंमध्ये इथे अनेक लोक राहतात ना इथे आपले मराठी लोक आहेत तमिळ लोक आहेत उत्तर प्रदेशमधले लोक आहेत कुठचे कुठचे लोक आहेत सगळे इथे मेहनत करायला येतात मुंबईत एक स्वप्न घेऊन येतात तुमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होणार आहे तुम्ही लढणार की एकत्र राहणार एकत्र राहणार कारण विकास जर करायचा असेल आणि विकास कसा करायचा असेल तर उद्धव साहेबांनी वरळीमध्ये असेल किंवा वडाळ्यामध्ये असेल बीडीडी चाळींचा जो विकास केला ना तसा विकास आपल्याला धारावीचा करून दाखवायचा आहे बीडीडी चाळ कधीतरी येऊन बघा वरळीमध्ये जवळपास दहा हजार परिवार आहेत वडाळ्यामध्ये अडीच हजार परिवार आहेत नामजोशीमध्ये मध्ये अडीच हजार परिवार आहेत एकशे साठ स्क्वेअर फुटाच्या घरांमध्ये राहत होते चाळींमध्ये राहत होते ऑगस्ट दोन हजार एकवीस साली आपण काम सुरू केलं आणि आज मी अभिमानाने सांगू शकतो की मी ज्या मतदारसंघात आमदार म्हणून काम करतो तिथे त्याच सर्व लोकांना आपण एक दोन हजार एकवीस पर्यंत सगळ्यांना पात्रता दिली सगळे एलिजिबल झाले आणि घरं म्हणजे नुसतं तीनशे स्क्वेअर फूट नाही तर पाचशे स्क्वेअर फुटाची घरं आपण फुटतात आपण मोफत देत आहोत हे काही उपकार नाही करत हे आमचं कर्तव्य आहे तुम्ही सगळे जसे मुंबईकर आहात ते देखील मुंबईकर आहेत आणि म्हणून जा लढा आपल्याला एकत्र लढायचा असेल जर ताकद आपल्याला एकत्र आणायची असेल तर मी जे निवडणुकीच्या वेळी बोललो त्याच्यावर अजूनही मी ठाम आहे विकास जर करायचा असेल तर पहिलं म्हणजे राज्य सरकार असेल किंवा म्हाडा असेल किंवा बीएमसी असेल जसं बीईडी मध्ये आम्ही म्हाडाच्या मार्फत विकास करत आहोत तसा विकास झाला पाहिजे तुम्ही भले कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करा पण फायदा असेल तो सरकारला झाला पाहिजे अदानीला नाही फायदा जो होईल तो माझ्या इकडच्या स्थानिक बांधवांना झालं पाहिजे बगिनीने झालं पाहिजे अदानीला नाही आणि इथे प्रत्येकाला जो आत्तापर्यंत इथे धारावीत राहत आहे त्याला पात्रता द्या ग्राउंड प्लस वनला पात्रता द्या सगळ्यांना पात्र करा सगळ्यांना एलिजिबल करा कोणाला एकालाही एक धारावीच्या बाहेर पाठवायचं नाही त्याला मी विकास मानेन नाही तर मी एक फूट सुद्धा मागे असणार नाही <laughs> आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची जेव्हा आपण पाहू इथे जेव्हा विकास व्हायला सुरू होईल जेव्हा तुम्हाला इथून बाहेर काढलं जाईल अदानीचे टॉवर यायला लागतील ते किती स्क्वेअर फूटमध्ये राहतील दीड हजार दोन हजार तीन हजार स्क्वेअर मध्ये राहतील आपल्याला किती कितीची घरं मिळतात साडेतीनशे पण हा जर वेगळा प्रकल्प असेल जर ह्याच धारावीसाठी अदानीच्या घशात मुंबईचे सोळाशे एकर टाकत असतील तर कमीत कमी प्रत्येक धारावीकराला पाचशे स्क्वेअर फुटाचं घर हे मिळायलाच पाहिजे ह्याच्यासाठी आपण लढणार आहोत हे जे मी बोलतोय ते योग्य बोलत आहे की नाही तुमच्या मनातलं बोलत आहे की नाही धारावीला जे पाहिजे ते बोलत आहे की नाही आणि हे सगळं होत असताना अदानीने इथे येऊन देखील सांगितलं पाहिजे तुमच्यामध्ये जसं आज मी उपाय तसं सा तुम्हाला सांगितलं पाहिजे की कुंभारवाडा जाणार कुठे कोळीवाडा जाणार कुठे काय टॉवर मध्ये बसवणार तुम्ही आमचे वेगळे वेगळे जे समाज मंदिरं आहेत धार्मिक स्थळं आहेत आमचे वेगळे वेगळे समाज वेगळे वेगळे इंडस्ट्रीज आहेत मायक्रो इंडस्ट्रीज आहेत ते देखील कुठे जाणार हे त्यांनी इथे येऊन सांगितलं पाहिजे जर धारावीकरांना जो प्लॅन मान्य असेल त्यालाच मी मास्टर प्लॅन मानीन नाही तर तो प्लॅन आपण इथे होळी केल्याशिवाय राहणार नाही मी पुन्हा एकदा सांगतो हे काही फक्त राजकीय नाहीये हे काही फक्त एक सामाजिक चळवळ नाही ह्या लढा जो असेल हा आपल्या मुंबईचा लढा असेल ह्याच्यात पूर्ण ताकदीने पूर्ण हिमतीने एका वेगळ्या जिद्दीने आपल्याला उभं राहायला लागणार आहे मी लढायला तयार आहे तुम्ही माझ्यासोबत सगळे येऊन ह्या जे काही भाजपचे मालक का आहेत त्यांच्या विरुद्ध लढणार की नाही तुम्ही माझ्या सोबत येऊन जे आपल्याला लुटायला निघालेले आहेत त्यांना आडवं पाडणार की नाही तुम्ही माझ्या सोबत येऊन मी खांद्याला खांद्या ला लावून लढायला तयार आहे पण आपल्या धारावीसाठी प्रत्येक धारावीकरासाठी लढणार की नाही लढणार असेल तर दोन्ही हात वरती करून मला ती ताकद पाहिजे आणि जे कोणी तुम्हाला विकत घ्यायला येतील जे कोणी सर्वे करायला येतील त्यांना काय करायचं तुमच्याकडे दोन हात आहेत बाकी मी काही बोलणार नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम स्टार पोलीस न्यूज मुंबई